केंद्रीय निवडणूक आयोगाची मुंबईमध्ये राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न झाली. मुंबईमध्ये ट्रायडंट हॉटेलमध्ये राजकीय पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत या पथकानं चर्चा केली. केंद्रीय निवडणूक आयोग दोन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागेल अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते आहे. अधिकारी, पोलीस प्रशासन या सगळ्यांसोबत आयोग या दोन दिवसामध्ये बैठका घेत आहे. उद्या केंद्रीय निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेणार आहे. तर केंद्रीय निवडणूक आयोगाचा दौरा कसा आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. राजकीय पक्षांसोबत आज बैठक संपन्न झाली निवडणूक आयोगाची. निमलष्कर दलाचे अधिकारी, आयकर विभाग, सीबीआय आणि ईडी अधिकारी यांच्यासोबत देखील आयोगाच्या पथकाने बैठक घेतली. संध्याकाळी पाच वाजता पोलीस महासंचालक आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली. तर अठ्ठावीस सप्टेंबरला सकाळी साडेनऊ वाजता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्यासोबत देखील बैठक होणार आहे उद्या सकाळी साडेनऊ वाजता. तर उद्या दुपारी चार वाजता निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेणार आहे.